नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आले आहेत आपल्याकडे गणपती बाप्पा. तर आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ हा गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारीपासून तर पूर्ण दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
गरम पाणी
तर इथे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करून झालेली आहे आणि प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना त्याचे प्रिय असे उकडीचे मोदक, प्रसादाचा शिरा नैवेद्य म्हणून दाखवणार आहोत. सकाळी लवकरच उठून संपूर्ण स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं की प्राणप्रतिष्ठापना झाल्या झाल्या लगेच गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणं अगदी सहज सोपं होऊन जातं. तर इथे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता आम्ही सुद्धा सगळेजण भोजन करून घेतो.
कसे पुरी असे?
पंखा कोणता आणि बटन कोणता आणि दाबते तू कोणता दाबते कोणता?
मेरे को पता नहीं ना वो बटन.
ए, इथं पण केस पाहिजे सांगितलं भरपूर केस जाड पण.
आणि मम्मीची कापून
पण नशीब पप्पी सारखं नाही पूर्ण तिचं जरा.
कुठलंच आहे तुझं?
पुढं दिस- वाटत नाही, मागं वाटत.
मागे तो कट मारला ना तसा तिने.
हो का?
एवढं चांगली केसाची वाट
हो, गरम होत ना केसामध्ये, अखेर आता कापून टाकले.
हम्म. आता घरातील वरिष्ठ मंडळी, त्यामुळे छोट्यांचं वगैरे द जेवण झाल्यानंतर आम्हीसुद्धा जेवण करून गावातील गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो आहेत. मी आणि माझ्या जाऊबाई अशा आम्ही तिघीजणीसुद्धा गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गावामध्ये चाललो आहोत.
ए, आम्ही पण आणतो, छोटे आहेत. हे जॉईंट आहे, जॉईंट
एवढीच मिळते, नाही तर एक तर घंटीच मिळते.
नाही, आम्ही आम्ही आणलं ते एवढ्याच आहेत. पण घंट्या मोठ्या आहेत.
हा, मी पण नुसतं घंटे घेतले आणि मग हे घेतले.
मार्केटला गेलो होतो ना, तिथे होत्या.
मस्त वाटतात.
खरंच ना? हो.
गोल्या कुठे आहे? गोल्या झोपला वाटतं का काय तुला?
सगळीकडे म्हणून.
बरं.
हा, तयारी करून पण राहत नाही.
आ, क- का उठायला लागते ना सकाळपासून.
साहिल साहिल.
बरं आहेत ना ताई?
कुठे गेला?
हा.
साहिल.
बाबू बरं आहे ना?
जेवण आता झालं.
केतन घेऊन ये. केतन आला ना?
हो का?
केतन ना.
साहिल कुठे गेला रे?
आता एक वाजता आला.
जा ना तिथे बस.
केतन एक वाजता आला.
हो हो.
ज्योत्स्ना, पाणी तयार.
रिअल एकदम हे मस्त ना आपला हा मंडळाचा गणपती आहे ना.
बस का? विसरली विसरली असं घालायला सकाळी गडबडीत आता नाही. का याच्यामध्ये काढून ठेवलं ना.
पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ.